मॉर्निंग, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कांचन मधुकर. आणि आता खूप दूर झाला आहे, कारण की आता लाईट बिल वाढल्यामुळे पुन्हा एकदा आम्ही चुलीचा प्रयत्न चालू केला आहे. लाईट बिल यायला लागले, मग आम्ही आता चुलीवर परत पुन्हा एकदा ट्रान्सफर झालेलं आहे. पाणी तापवायचं चुलीवर, त्यात कागद घालायचे वयांचे आणि फुकायचं. कसं फुकायचं बघ, हा झाला झाला जाळ झालेला आहे. आणि हो, आता आंघोळ बिंघोळ पाणी तापलं तर आंघोळ करतो आणि पुन्हा एकदा भेटतो. चू चू दूरच लई आहे आमच्या इकडे चुलीला, जाळ चालू आहे थोडासा, दूरच लई आहे. चू चू चिमणी दाना काय पाणी पी बोर उडून जाय.
हम्म.
या चल जरा जाडे तुला आता ऊस खातो. मग तोडला ऊस खात जा जरा शेतातला ऊस बीस आहे का नाही. आम्ही समाज आपा ऊस खातो आम्ही पहिल्यांदा पाठी पाठी पळायला जायचो आणि तेव्हाच ऊस खायचो ना मला.
हम्म.
सकाळीच खायचो पार पाठी पाठी सर्दीची ते ते माझी सकाळी सकाळी खायला. चला आता घरी जातो जरा.
आणि तो बी शेतातला एकदम फ्रेश.
तो बी फ्रेश. हा
तर
गाडी पुसली होती येडी, धूळ आली एवढी.
ही बघ, ही बघ.
रस्त्याचं काम चालू आहे, ठेव पुसू नको माझ्या गाडीला. हिला आले
माझी गाडी, माझी गाडी. हा,
येते का, आला होता येते का? चला आवर घरी नेऊन सोडतो हिला. हिला आले घरी नेऊन सोडायला.
हे बघा ना, गर्दी बघा ना किती आणि मी आल्यापासून
एवढी गर्दी फॉर्म भरायला साई कॅफेमध्ये.
चला येतो हिला सोडून आता.
सकाळी सकाळी येऊन आणि मायराला म्हणजे मायरा खेळत होती ते चाले होते, पण तरी पण काही स्कॉलरशिपचं काम झालं नाही माझं, तर लोड आलाय मला. आणि आता म्हणजे उद्या उद्या संडे आहे, त्याच्यामुळे उद्या पण सुट्टी आहे मला, त्याच्यामुळे बरं आहे. आता जो माझा बॅक राहिला होता ना लास्ट टाइमला, तो पेपर आहे सी पी पीचा माझा, तर त्याचा आता अभ्यास करायचा आहे. बरं झालं हे आलेत, तर मी यांच्यासोबत घरी जाईन. आणि ना हे इथं थांबलेत ब्लेड पान घ्यायला बरं का, थांबून मी तुम्हाला दाखवते इथं. आणि इथं सगळं देतात, सगळं बनवून देतात. आणि याच्या शेजारी हे छान जसं ब्युटी पार्लर आहे. हेच इथं झालं होतं आम्ही म्हणजे फर्स्ट टाइम जेव्हा लग्न झाल्यानंतर मला त्या चुडा बदलायचा होता ना, तेव्हा इथंच आम्ही चुडा भरायला आलो होतो. छान आहे तसं इथं कलेक्शन. त्यांनी एवढं सामान घेतलंय बरं का.
तिने माझा मोबाईल घेतला व्हिडिओ काढायला, मग मी तिच्या मोबाईलवरून पैसे दिले.
<laughs> बरं मला सगळ्यांना एक विचारायचं आहे, हे दाढीत चांगले दिसत होते का बिना दाढीचे?
हम्म.
<laughs>
मला सगळे म्हणतात तुला खळी पडते, मग कोणाला माहितीच नाही खळी पडते ना याला.
ते दाढीमुळं. हा, मला दाढीच आवडते, पण खरं खरं मला दाढीच आवडते.
कधी काय दाढी काढीत नाही बस.
इकडे पाठीमागं घर आहे हा माझं, म्हणजे ह्या साईडला जायचं आम्हाला ना, आम्ही पुढे चाललोय का बरं? कारण मला वडापाव खायचंय.
याव कुठे काय
आम्ही तिथपर्यंत गेलो होतो, ते दिसते ना ती बिल्डिंग उंच, तिथपर्यंत गेलो होतो, तिथून परत रिटर्न चाललोय. खरंच रिटर्न चाललोय. आणि आता वाजले तर किती वाजले तर दिसत नाही काय मोबाईल मध्ये? सव्वा बारा वाजलेत आणि मायरा झोपली, त्याच्यामुळे मी निवांत आहे. इथं नवीन झालंय वाटतं. इथं पहिली ना गॅसच्या टाकीचं होतं आहे ना.
जाऊन
काय झालंय ट्रॅक्टरवाल्यांना?
जायचं.
दोन दोन ट्रॉली. मला ना इथं आलं का खरं खरं सांगू का कसली आठवण येते, कसली आठवण येते सांग?
हम्म. मायरा आजारी येतो मग
नाही ते नाही, मला बचत गटाची आठवण येते. इथं बँक आहे ना म्हणून.
काय आठवत येईल.
नाही ना खरंच अहो, मी बचत गट सोडला ना, मी म्हणजे बचत गट खरंच सोडला, एकदम मनापासून सोडला बरं का, तर तरी पण मला आठवण येते त्याची.
काल आठवण काढते मर जाऊन.
पण आता निवांत झालं डोकं एकदम शांत शांत, काही टेन्शन नाही, कटकट नाही.
डोळे चेक करायचे राहिले.
नाही तर आता आमचं भरणं चालू असतात, सगळ्यांचे फोन हे ते, पैसे भरा, सगळ्या सगळ्या गोष्टी.
हे पाय ना, नोटरी नेत्र तपासणी केंद्र.
काय हो? हम्म ये माझे डोळे चेक करून घ्यायचे का? मला खरंच दिसत नाही राव, चष्मा घातला मला पुढच्याचा पेपर दिसतो फार.
काय माहिती
हा इथं आहे हे, तर हे म्हणताय लगेच तू डोळे चेक करून घे कारण तुला काहीच दिसत नाही.
काय नाही ना, ते करा.
आले आले, आम्ही सध्या झाले हिंड फिरे आहे ना हो?
किती छान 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 छोटे छोटेसे कपडे इथं. अबा, आम्हाला जिथं खरंच आम्हाला जिथला वडापाव आवडतो ना तो बंद आहे, कारण त्यांच्या मुलीचं लग्न आहे आज, त्याच्यामुळे त्यांनी बाहेरच बॅनर लावलाय डायरेक्ट.
त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं आहे ना, त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं आहे ना लग्नाला या म्हणून.
हा ते काय डायरेक्ट बॅनर बाहेरच लावलेला आहे त्यांनी.
बॅनर नाही, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे मला लग्नाला या.
हा ते तर ओळखीचे म्हटलं ते सांगणारच ना हो तुम्हाला. पत्रिका आलीच असेल ना. आणि
पत्रिका नाही छापेल.
नाही छापली का?
हा
ठीक आहे, मग तसं पण आता काय व्हॉट्सअपचा जमाना आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, कोणाला समजतं. आणि एवढे मोठे मोठे बॅनर बाहेर आहे म्हटल्यावर ते काही रुसरुस.
ते आता इथं जाऊ
आणि हे बघा, हे शुभम हॉटेल आहे ना, याची खूप छान स्टोरी आहे. दादा जसे म्हणजे माझे पप्पा जसे शाळेत होते ना इथं अकोल्याला, हॉस्टेलला होते ते, तेव्हापासून ते ह्याच हॉटेलमध्ये येत आहे बरं का, ह्याच हॉटेलमध्ये. आणि आम्ही पण ह्याच हॉटेलमध्ये लग्न लग्न माझ्या व्हायच्या आधीपासून आम्ही ह्याच हॉटेलमध्ये येतो.
पण आता दुसऱ्या हॉटेलला जायला.
हा दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ, पण मी शुभम हॉटेलची स्टोरी सांगितली फक्त.
त्या मॅडम कसे खाते बा, कशी खाते.
गरीब आहे खूप.
चला आता आम्ही खातो आणि हिला नेऊन सोडतो पहिलं घरी. म्हणजे कसं दिमाग का टेन्शन खतम. हा म्हणते व्हिडिओ बंद होते म्हणते.
बरं का, आता मम्मीला बरोबर माहित होतं, मी फोन नाही उचलला, मम्मीने लगेच त्यांना फोन केला. आणि मला काय झालं, मला कळतच नाही कॉल आल्यावर. ते पेपरला जाताना सायलेंट करते, आवाज कमी करून ठेवते ना, बाहेर वाजला नाही पाहिजे बाईक मध्ये म्हणून. त्याच्यामुळं मग ते समजतच नाही. आता कारण पोहोचला आता मायरा पण उठली असं बहुतेक. बरं झालं लगेच पप्पा कपडे लय आग व्हायची. पप्पाची लाडकी परी आहे ती परी.
हम्म.
ए घरी आले का ये?
चला.
हा संबोधीचा कॉल होता, दिसत नाही मला ते. ए संबोधीला निरोप पाठव रे माझा. तशीच चालू ठेवली आणि गेले तिकडं. काय करावं बाबा हिला. मला येते का बंद करता? हो मला येते का बंद करता? गाडी झाली वाटतं बंद. झाली झाली.
या.
कुठं झाले? लवकर या लवकर.
आई आई माझे बाल उठलं रे, उठलं.
आता काय झालं आठवणी तर नव्हते पप्पा, आता उठल्या कसं काय पप्पा आले?
ओ, ओ, ओ. हे बघा, ही तिची तिची मैत्रीण आलेली आहे.
अगं मग इकडून आमच्या घरी येतो आणि तिथं त्याचं घरी तिकडे त्या गल्लीतून इकडे येतच होतं ना.
हम्म.
तो नाहीये पण घरी.
शाळेकडे आले आम्ही. हे बघ किती छान छान झोके इथं, पण मला एकटीला बसता येत, पण मायराला घेऊनच बसता येत नाही. नाही बोर खेळू पण राहिले घसरगुंडी, छान आहे ना. आणि हीच आमची शाळा आहे, जिथं मी पहिली ते चौथी इथंच होते, ह्या शाळेत होते. ले.
हम्म.
आणि आता आजी तिकडे वाट पाहत असत म्हणशील, हे बघ गाडीवर चक्कर मारायला आलतो आम्ही, कारण ती पप्पाच्या मागे लागली ती म्हणून. आणि बसले झोका खेळत. है ना मायरा? मायरा आय बघत का मायरा किती झोका कसा धरून राहिली तिकडे.
अरे बापा, हुर्रे रे, हुर्रे रे, हुर्रे या.
सापडे सापडे तिथपर्यंत आली. आजीला माहित होतं हे झोक्यावरती येत.
तिला बसू दे, जातच नाही घरी, बरंच न्यावं लागत.
ते काय
तिला लय झोका आवडतो. मी म्हणलं दादाला म्हणलं तिथं आपण अंगणला आहे ना जास्त थोडी बांध.
झोळी हा तिला लय आवडते झोका, तिथं बांधू अँगलला घरात.
कसं बसलं पाहिजे बा.
दोरीची बांधू.
नका उतरून बाबर कशा. मी सांगायला तरी चालले होते मम्मीला, पण मम्मी आलीच चापडीत चापडीत ग.
अबे.
मायरा घरी यायचंय ना? घरी यायचं का?
तिला एक तू बस याच्या याच्यावर याच्यावर.
खेळणार आहे. बसले बाय लाडोबा. ए लादोबा लादोबा धर बाळा, झोक्याला धरायचं मस्त. वा वा शब्बास.
आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हे बघा, ही माझी गाडीची लाईटिंग कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा बरं का.